श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब येथील सतरा वर्षीय अनिकेत वडितके या नावाच्या तरुणानं मारहाण आणि सोशल मीडियावर झालेली बदनामी सहन न झाल्यानं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. नातेवाईकांनी सांगितल्याप्रमाणे घटनेची हकीकत अशी आहे की मयत अनिकेत हा सत्तावीस ऑक्टोबर रोजी चिंचोली फाटा येथून मालवाहतूक टेम्पोमध्ये एक गाय घेऊन त्याचे काका हळनोर यांच्याकडे सोडण्यासाठी चालला होता. या दरम्यान कोल्हार राजुरी रोडवर तीनचारी परिसरात कोल्हार येथील कथित गोरक्षक यांनी त्याची गाडी अडवली आणि त्याचा मोबाईल हिसकावून त्याला मारहाण केली. सदर गाय ही तू खाटकाला विकण्यासाठी घेऊन जात आहे असा त्याच्यावर आरोप केला आणि त्याच्याकडे पैशाची मागणी केली. तदनंतर सदर गाडी घेऊन गोरक्षक लोणी पोलीस ठाणे येथे दाखल झाले. अनिकेत वडितके या तरुणावर गुन्हा दाखल करून सदर संपूर्ण प्रकाराचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केले. सदर घडलेला संपूर्ण प्रकार अनिकेत वडितके याने त्याच्या घरी आईवडिलांना सांगितला. सदर झालेली बदनामी आणि मारहाणीचा प्रकार सहन न झाल्यानं घरात कोणीही नसल्याचं पाहून गळफास घेऊन त्यानं स्वतःचं जीवन संपवलंय. सदर घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्या कथित गोरक्षकामुळे घटना घडली त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावे यासाठी नातेवाईकांसह गळनिंब परिसरातील असंख्य धनगर समाजाचे पुरुष आणि महिला मैताचं शव घेऊन लोणी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले होते. रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन दुसऱ्या दिवशी गळनिंब येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. घरची परिस्थिती हालाखीची असल्यानं अनिकेतला शाळा न शिकवता व्यवसायामध्ये आणलं होतं. सदर घटनेनं कुटुंबातील एक कर्ता मुलगा गेल्यानं नातेवाईकांमध्ये प्रचंड दुःखाचं वातावरण आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी राकेश पवने, दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा आणि संकेत खर्डे तसेच त्याचे साथीदार यांच्याविरोधात लोणी पोलीस ठाण्यामध्ये आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी तपास करतायत. आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षा नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. मयत अनिकेत वडितके याच्या कुटुंबियांनी या प्रकाराविषयी अधिक सांगितलंय.
वैशाली मच्छिंद्र बरे, राहणार वरवंडी. आमचा भासा आहे ना, धंदा करीत होता, गाई घेऊन जात होता, शेती पोती काहीच नाही. आमचं म्हणणं आहे त्याला अडवलं, गाई न्यायला पाहिजे, पोलीस स्टेशनला टेम्पो न्यायला पाहिजे होता, पण आमच्या भाषेला मारहाण करायला नव्हती पाहिजे ह्या लोकांनी. आणि काल दोन वाजल्यापासून मी लोणीमध्ये होते, पण आम्हाला काही तिथं कोणी रात्रीच्या दोन वाजस्तोवर काही केस घेतली नाही. आमच्या इथून जेव्हा टेम्पो गेले तरी त्यांनी हे केलं नाही, दक्षता घेतली नाही. असं घडना परत कोणावरही येळ येळ येऊ नये गरिबावर. आणि आमचं कुटुंब गरीब असल्यामुळं भावाचं जे हे नाही केलं.
सोमनाथ खंडोवडे, मी राहणार गळनिंबचा आहे आणि मी दोन दिवसापूर्वी आजारी होतो. त्याच्यानंतर माझा मुलगा गाडी घेऊन गेला. गाडी घेऊन गेल्याच्यानंतर त्याला एक गाईचं भाडं भेटलं. तो तो गाय घेऊन चालला होता चिंचोली फाट्याहून, तर त्याच्या हळनोर म्हणून त्यांच्या इथं चालला होता. त्याचे काका इथे तर मध्ये रस्त्यात तीन चारीवर राजुरी रोडला तेव्हा बजरंग दलाच्या पोरांनी गाडी अडवली. गाडी अडवल्याच्या नंतर तर त्याला मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर तिने मोबाईल हिसकावून घेतला आणि त्याला पैशाची मागणी केली. आणि त्यानंतर आहे ना त्या तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्याने सगळा प्रकार सांगितला. घरी प्रकार सांगितल्यानंतर आहे ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या आईला कामावर जाऊ दिलं, मला बाहेर जाऊ दिलं आणि त्याने एकट्याने घरात अशी आत्महत्या केली. आणि त्यानंतर ज्या वेळेस गाडी जमा केली त्यावेळेस गुन्हा त्या मुलावर टाकला. आणि त्याच्यानंतर आमचा जो यो मयत झाला तर त्या दिवशीचा गुन्हा तर त्यांनी रात्री एक वाजता टाकला. त्याच्यावर बोलवलं बोलवणं केलं फक्त तिथं. त्याच्यानंतर एक वाजता एक प्रत हातात दिली.
माझं नाव आदिनाथ भाऊसाहेब वडितके, मी अनिकेतचा चुलता आहे. आणि ते काल जो हा प्रकार घडलेला आहे, ठीक आहे, तो गाई घेऊन चाललेला होता, तो आमच्या घरातला करता पोरगा आहे. मी त्याच्या त्याला शाळेतून काढून घेऊन त्याला धन म्हणजे त्याचं शिकायचं हे वय वय होतं, परंतु आमच्या परिस्थितीनुसार आम्ही त्याला धंद्यात टाकलं का बुवा तो आपला एक रुपया दोन रुपये कमवून आम्हाला कसं का होईना आमच्या घरातला देखभाल, आमच्याकडे शेती नाही आहे, आम्ही बिगर शेतीचे माणसं आहेत, आम्ही लोकांच्या जागेत आत्ता सध्या राहू राहिलेलो आहे आणि आमचा सर्व आधारच तो गेलेला आहे. आणि तो गाय पोहोच करायला चाललेला होता. गाय पोहोच करायला अस चाललेला असताना ह्या कोलारच्या टुकार पोरांनी त्याला अडवलं अडवलं व मारहाण केली. मारहाण करायचा अधिकार नाही यांना, अधिकार करून यांनी पोलीस स्टेशनला गाडी जमा केली. त्या गाय काय केली यांनी, विकली, काय केलं काय नाही केलं याच्याशी हे नाही, ते लोकाची. आणि यांनी त्याच्यानंतर बदनामीकारक त्याचा व्हिडिओ काढून तो सगळा गावभर पसरवला, त्याची हानी के हानी झाली, त्याचा अपमान झाला. म्हणजे हे न करणारे पोर आहेत, हे कष्ट करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्याचा तो मानसिक छळ झाल्यासारखा त्याला वाटला. आणि मग ह्या बदनामीत त्यांनी कसा धंदा करायचा, कसं जगायचं, उद्या कोणी त्याला काय व्हायला देणार नाही, त्याला कोणी हे करणार नाही, म्हणून त्याला त्याचा मनस्ताप होऊन त्यांनी राहत्या घरात आत्महत्या केली. याला जबाबदार असणारे प्रशासन व सगळं आणि त्या मुलांना जास्तीत जास्त कडक सजा झाली पाहिजे, हीच आमच्या कुटुंबाची हे. आणि जर नाही झालं तर आम्ही उद्या रस्ता रोको सुद्धा करायला घाबरणार नाही. आम्ही कोल्हार चौकात रस्ता रोको करणार आहे दोन दिवसात.
असं न घडल्यास दोन दिवसानंतर कोल्हार येथे रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील राहुरी येथील यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख विजय तमनर यांनी दिला.
आज अंत्यविधी झाला, शांत पद्धतीने आम्ही अंत्यविधी केला आणि आम्ही एक ठरवले का शुक्रवारी आम्ही एक रास्ता रोको करणार आहे मोठा, का याच्यामध्ये ज्या ज्या उणीवा आहे त्या भरून निघल्या पाहिजे, जे गुन्हे आवश्यक आहे ते या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांना कोणी सर्टिफिकेट दिले का, यांना लायसन दिले का तुम्ही गाय अडवणार, तुम्ही जे म्हणजे तो आमच्या एका पाहुण्याकडे तो गाय गाय घेऊन निघाला, तुम्ही त्याला अडवलं, तुम्ही त्याला हप्ते मागता, पैसे मागता, अरे गुन्हा दाखल केल्यानंतर पण त्याला फोन करता, ही कोणती परिस्थिती. आणि पोलीस प्रशासनाला हे सगळं सांगितल्यानंतर या तुम्हाला सांगतो, पोलीस प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो की या हरामखोर लोकांनी त्याची जर दखल घेतली असती, त्याच्या कुटुंबाची दखल घेतली असती, त्या दिवशी व्यवस्थितरित्या यांना ट्रीटमेंट दिली असती तर निश्चितपणाने हा जीव वाचला असता. अरे माणूस मेल्यानंतरही तुम्ही सोडित नाही, हा माणूस मेला एका बाजूला तरी त्याच्या हे त्याचं वडील आहे, त्याचे चुलते आहे, त्याचं कुटुंब आहे, ह्या ह्या लहान पोरांनी त्याला त्याच्या लहान भावाला पाणी पाजले. अरे अशा इतकी दयनीय परिस्थिती आमच्या या धनगर समाज बांधवावर, आमच्या कुटुंबावर आली. निश्चितपणानं काल हे कुटुंब एकटं होतं, गाव उभं राहिलं. आज आमची संपूर्ण संघटना त्यांच्याबरोबर आहे. यशवंत सेना यांच्याकडे उपजीविकेचे काहीच साधनं नाही, टेम्पो विम्पो घेऊन जाणं, कामं करणं, आणि अशा परिस्थितीमध्ये जर पोलीस प्रशासन आपण ज्यांना कायद्याचे रक्षक म्हणतो, अरे तेच जर भक्षक मिळाले, तुम्ही यांच्याकडून यांचा मुलगा गेला, तुम्ही परत यांच्याकडून पैशाची काही मागणी करणार, तुम्ही अरे कुठे कुठं फेडणार आहे. अशा परिस्थितीत आज तुम्हाला सांगतो, आम्ही या कुटुंबाला भेट दिली, आधार दिला, धीर दिला, संपूर्ण गाव यांच्या पाठीमागे. शुक्रवारी आज आम्ही सगळे पोलीस प्रशासनाला निवेदन देणार आहे, मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन देणार आहे. आणि जे कोण हे जे तथाकथित गोरक्षक आहे आणि यांना पाठबळ देणार आहे, हे जे पोलीस प्रशासन आहे, हे हप्तेखोर आहेत सगळे, हे सगळे मिळून मिसळून हे पैसे खातात, हे हे पैशाच्या वाटण्या होतात. तुम्हाला सांगतो, या सगळ्या हे जे मोठं षडयंत्र आहे, या षडयंत्र आम्ही प्रत्येक गोष्ट बाहेर काढणार आहे. आज आमचा तरुण एक आज यांच्या म्हणजे आईबापाचं आज ती व त्याला खांदा देण्याचं वय नव्हतं, अरे त्याला खांदा द्यायची वेळ आली. आणि याचे मारेकरी हे जे जे कोण आहेत यांच्यावर सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करायची मागणी करणार आहे आणि आज आम्ही निवेदन देणार आहे. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.